वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस बुधवारी रात्री उशिरा लोकसभेत बारा तासापेक्षा जास्त चाललेल्या चर्चेनंतर बहुमताने मंजूर करण्यात आले. लोकसभेत बारा तासांच्या चर्चेनंतर गुरुवारी पहाटे वक्फ सुधारणा विधेयक मंजूर झाले. त्यानंतर हे विधेयक राज्यसभेत मांडण्यात आले. त्यावर राज्यसभेतही वादळी चर्चा झाली. या सभागृहात तेरा तासाहून जास्त काळ चर्चा झाली. त्यानंतर मतदान घेण्यात आले. त्यावर विधेयकाच्या बाजूने एकशे अठ्ठावीस मते पडली तर त्या विधेयकाच्या विरोधात पंच्याण्णव मते पडली आणि हे विधेयक अखेर मंजूर झाले. या दरम्यान सरकार आणि विरोधकांमध्ये जोरदार वादावादीही पाहायला मिळाली. हे विधेयक लोकसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतांनी पास झालं होतं, पण दोनशे बत्तीस मतं या विधेयकाच्या विरोधात पडली. या विधेयकावर मुस्लिम नेते खूपच रागावले. ओवेसींनी तर या विधेयकाची प्रत संसदेतच फाडली. हे बिल का इतके वादग्रस्त आहे? या विधेयकामुळे मुस्लिमांना खरंच नुकसान होणार का, की या विधेयकामुळे वक्फ बोर्डाचा भ्रष्टाचार थांबेल व गरीब मुस्लिम महिलांचे कल्याण या कायद्याद्वारे होणार का, आणि काय आहे हे वक्फ बोर्ड, समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे सम्राट आणि आपण आहात आपल्या चावडीवर. मित्र हो, सर्वप्रथम आपण वक्फ म्हणजे काय हे थोडक्यात समजून घेऊया. वक्फ म्हणजे इस्लाममधील धर्मदाय संपत्ती होय. एखादी व्यक्ती स्वतःची जमीन, मालमत्ता अल्लाच्या नावानं दान करते. उदाहरणादाखल मशिदी, कब्रस्तान, मदरसे, दवाखाने अशा प्रकारची भारतात एकंदरीत आठ लाख एकर वक्फ जमीन आहे. वक्फ ही एक इस्लामिक संकल्पना आहे जिथे एखादी व्यक्ती आपली मालमत्ता किंवा संपत्ती धार्मिक किंवा सामाजिक कल्याणासाठी दान करते. ही संपत्ती नंतर कायमस्वरूपी वक्फ म्हणून घोषित केली जाते आणि ती जमीन विक्री, हस्तांतरण किंवा वारसदारांना देणे शक्य नसते. वक्फ बोर्डाचा इतिहास जर आपण जाणून घेतला तर आपल्या निदर्शनास येईल की ब्रिटिश कालखंडात वक्फ मालमत्ताचे व्यवस्थापन योग्य पद्धतीने व्हावे यासाठी कायदे लागू करण्यात आले होते. पुढे स्वातंत्र्यानंतर भारत सरकारने वक्फ संपत्तीच्या नोंदणीसाठी आणि व्यवस्थापनासाठी पहिला राष्ट्रीय कायदा अर्थातच वक्फ कायदा एकोणीसशे चौपन्न लागू केला आणि प्रत्येक राज्यात स्वतंत्र वक्फ बोर्ड स्थापन करण्याची तरतूद केली. यानंतर पुढे एकोणीसशे पंच्याण्णवच्या कायद्यानुसार वक्फ बोर्डाला अधिक अधिकार देण्यात आले आणि वक्फ संपत्तीच्या संरक्षणासाठी कठोर उपाययोजना करण्यात आल्या. भारतात केंद्रीय वक्फ परिषद ही संपूर्ण भारतातील वक्फ संस्थांचे मार्गदर्शन करणारी सर्वोच्च संस्था आहे आणि प्रत्येक राज्यात स्वतंत्र वक्फ बोर्ड असून ते स्थानिक पातळीवर वक्फ मालमत्तांचे व्यवस्थापन करते. आता या वक्फ बोर्डाच्या संदर्भात मुस्लिम समाजातही वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. काहींना वाटतं की हे विधेयक उपयुक्त ठरेल, तर काहींच्या मते यामुळे नवीन अडचणी निर्माण होतील. सरकारचं म्हणणं आहे की या कायद्यामुळे गरीब मुस्लिमांना न्याय मिळेल आणि महिलांना अधिक अधिकार दिले जातील.
भारतात वक्फ मालमत्ता हा बराच काळ चर्चेचा विषय राहिलेला आहे. काही मुस्लिम संघटनांचं म्हणणं आहे की वक्फ संपत्तीचा योग्य वापर केला जात नाही, तर काहींना यामध्ये सरकारचा हस्तक्षेप अनावश्यक वाटतो. गेल्या काही वर्षात एकशे वीसहून अधिक याचिका देशभरातील विविध न्यायालयात दाखल झाल्या आहेत. यामध्ये वक्फ व्यवस्थापनाच्या विविध त्रुटीवर प्रकाश टाकण्यात आला आहे. विशेष म्हणजे यापैकी पंधरा याचिका मुस्लिम समाजातील व्यक्तींनीच दाखल केल्या आहेत. यावरून हा विषय समाजातही वादग्रस्त ठरत असल्याचं दिसतं. आता दोन हजार चोवीसमध्ये संसदेत मांडलेल्या या वक्फ सुधारणा विधेयकामध्ये पुढील काही बदल या कायद्यामध्ये करण्यात येणार आहेत. या दुरुस्ती विधेयकाच्या उद्दिष्टे आणि कारणामध्ये केलेल्या वक्फच्या व्याख्येनुसार किमान पाच वर्ष इस्लामचे पालन करणाऱ्या आणि अशा मालमत्तेची मालकी असलेल्या कोणत्याही व्यक्तीने दिलेली देणगी म्हणजे वक्फ होय. आता या नवीन विधेयकानुसार या कायद्यात वक्फच्या जमिनीचे सर्वेक्षण करण्याचे अधिकार अतिरिक्त आयुक्ताकडून काढून घेऊन ते अधिकार आता जिल्हाधिकारी किंवा उपायुक्तांना दिले आहेत. या कायद्यानुसार केंद्रीय वक्फ परिषद आणि राज्यस्तरीय वक्फ बोर्डातले दोन प्रतिनिधी हे बिगर मुस्लिम असावेत अशी तरतूद केली आहे. नवीन दुरुस्ती कायद्यामध्ये बोहरा मुस्लिम आणि आगाखानी मुस्लिम समुदायाला स्वतंत्र वक्फ बोर्ड स्थापन करण्याची परवानगी देखील दिलेली आहे. केंद्रीय पोर्टल आणि डेटाबेसमध्ये वक्फची नोंदणी केली जाईल. वक्फची नोंदणी केंद्रीय पोर्टल आणि डेटाबेसद्वारे केली जाईल. याच पोर्टलवर वक्फच्या मालमत्तेची देखभाल करणाऱ्या मुतवलींना हिशोब सादर करावा लागेल. त्याचबरोबर ज्या मालमत्तांचे निव्वळ उत्पन्न पाच हजार रुपयापेक्षा कमी आहे त्यांच्यासाठी वक्फ बोर्डातील मुतवलींचे वार्षिक योगदान सात टक्क्यावरून पाच टक्के करण्यात आलं आहे. एखादी मालमत्ता ही वक्फ अंतर्गत येते की नाही हे ठरवण्याचा वक्फ बोर्डाचा जो अधिकार त्यांच्याकडे होता तो अधिकार काढून घेण्यात आला आहे. नवीन प्रस्तावानुसार आधीपासूनच अस्तित्वात असणाऱ्या त्रिसदस्यीय वक्फ लवादाची सदस्य संख्या कमी करून दोन एवढी करण्यात आली आहे आणि या लवादाचा निर्णय अंतिम असणार नाही. या लवादाने दिलेल्या निर्णयाविरोधात नव्वद दिवसांच्या आत उच्च न्यायालयात दाद मागता येणार आहे. नवीन कायद्यात मर्यादा कायद्याची तरतूद वगळण्याची सोय करण्यात आली आहे. याचा अर्थ असा होतो की बारा वर्षाहून अधिक काळ एखाद्या व्यक्तीकडे वक्फच्या जमिनीचा ताबा असेल किंवा त्याने त्या जमिनीवर अतिक्रमण केलं असेल तर त्या व्यक्ती या दुरुस्ती विधेयकाच्या आधारे त्या जमिनीचे मालक होऊ शकतात. त्यापैकी सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे विधेयक आधीच्या वक्फ कायद्यामध्ये सुधारणा करतं आणि वक्फ मालमत्तांच्या व्यवस्थापनात पारदर्शकता आणण्याचा प्रयत्न करते. सर्वात पहिली सुधारणा म्हणजे मालमत्तेची नोंदणी आणि न्यायालयीन मर्यादा. नवीन विधेयकानुसार जर वक्फ मालमत्ता वेळेत नोंदवली गेली नसेल तर वक्फ बोर्ड त्या संपत्तीवर पुन्हा दावा करू शकणार नाही.
पण या सुधारणेवर विरोधकांचं असं म्हणणं आहे की जुन्या धार्मिक स्थळांना किंवा संपत्तीला आवश्यक कागदपत्र नसतील, त्यामुळे ही मालमत्ता गमावली जाऊ शकते. त्यानंतर वक्फ बोर्डात गैरमुस्लिमांचा सहभाग. काही जणांचा आरोप आहे की या विधेयकामुळे गैरमुस्लिम वक्फ प्रशासनात सामील होतील. पण सरकारनं स्पष्ट केलं आहे की वक्फ मालमत्ता मुस्लिम समुदायासाठीच राहणार आहेत. सरकारी हस्तक्षेप आणि नियंत्रण. विरोधक म्हणतात की हे विधेयक सरकारला वक्फ मालमत्तेवर अधिक नियंत्रण देतं आणि यामुळे वक्फ बोर्डाची स्वायत्तता कमी होईल. सरकारचं म्हणणं आहे की हा निर्णय पारदर्शकता वाढवण्यासाठी घेतला जात आहे. आता या विधेयकावर विविध स्तरातून टीका होत असताना मोठ्या प्रमाणात निदर्शने होत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या विधेयकाबाबत स्पष्टीकरण देताना सांगितलं की हे विधेयक वक्फ संपत्तीचं योग्य व्यवस्थापन सुनिश्चित करण्यासाठी आहे. सरकारचं म्हणणं आहे की गैरमुस्लिम व्यक्तींना वक्फ बोर्डावर स्थान दिलं जाणार नाही. वक्फ बोर्ड फक्त प्रशासकीय कामकाज बघणार आहे. कुठल्याही प्रकारचा धार्मिक हस्तक्षेप यामध्ये केला जाणार नाही. भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार थांबवण्यासाठी ऑडिट आणि डिजिटायझेशन देखील केलं जाणार आहे. या विधेयकावर काही विविध मुस्लिम नेत्यांनी आक्षेप देखील घेतले आहेत. पण नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू या दोन एन डी ए आघाडीतील घटक पक्षांकडे सर्वांचे लक्ष होते, परंतु त्यांनी ही या बिलाचे समर्थन केले. सुरुवातीला काँग्रेस, तृणमूल काँग्रेस यांनी या विधेयकामध्ये काही दुरुस्त्या देखील सुचविल्या, पण सुचवलेल्या दुरुस्त्या फेटाळल्या गेल्या. या विधेयकाबद्दल असदुद्दीन ओवैसी असं म्हणतात की हे बिल मुस्लिम संपत्ती हडपण्याचा प्लॅन आहे. पाचशे वर्ष जुन्या मस्जिदी, कब्रस्तानांना कागदपत्र नाहीत, त्यांचा दावा रद्द होईल. त्याबरोबरच या विधेयकामुळे मशिदी, कब्रस्तान आणि मदरशावर सरकारचे नियंत्रण वाढेल आणि वक्फचे अधिकार कमी होतील. सरकारचं असं म्हणणं आहे की फक्त भ्रष्टाचारावर बंदी घालण्यासाठी हा कायदा करण्यात येत आहे. धर्मामध्ये कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप सरकारकडून केला जाणार नाही आणि सरकारचा तसा उद्देशही नाही. त्याबरोबरच त्यांचं असं देखील म्हणणं आहे की गरीब मुस्लिम बांधवांना या कायद्याद्वारे न्याय मिळणार आहे. पण एकंदरीत आता हे बिल लोकसभा आणि राज्यसभेमध्ये पारित झालं आहे. याचाही पडसाद कशा प्रकारे देशामधील व्यवस्थेवर पुढे येणाऱ्या काळामध्ये पडू शकतात हे संपूर्ण गोष्टी जाणून घेऊया येणाऱ्या काळामध्ये. तुम्ही अद्यापही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या वेळेस आपल्या चावडीवर. धन्यवाद.